कुठं सोलाच चालणार? कोण माराले पाणी? कुठं माराले?
केस इथं अडकले ते.
ते केस काढ म्हणले त्याला. ते पायान दे ग ढकलून तिकडं. ए सोनी, ती पाण्याची तुट्टी आहे का? अं, राजनाची पाण्याची तुट्टी असं इकडून कर त्या सांदीमध्ये. ती पोरगी तुझी काहुलाला पाण्यावर पाय निष्ठाराची कधी कधी इकडून.
तोंड इकडं कर वर.
हा, त्या तुट्टी तिकडं कर इकडल्या साईडला.
इकडे.
हा, आणि तिथंच पाणी जाऊन ना गटारी जाईल. ताई, काय दिसत नाही, काही दिसत नाही. दिसत नाही का ग स्वाती? आता दिसत का? नीट नाही आहे ना बाई, टाकले की मगाच. नाही नाही, आय मी दिसणार झाले का? काय स्वाती? नीट टाकले ग, मगाच टाकले लाईव्ह बंद केल्यानंतर. आय. ए सम्यक, मम्मीचा नाही तर पप्पाचा फोन आण बरं, त्याच्यात मी दिसाले का नाही बघू दे.
पप्पा मोबाईल घेऊन चालला.
कुठं चाललाय?
कुठं चालला?
फक्त मी दिसते का बघ, दिसते का मी दिसाले का बघ बरं तुझ्या मोबाईल मध्ये. दिसना म्हणाली आहे स्वाती. मी मी दिसाले का बघ.
कसा करतोस की बाबा चालू.
झालं.
असं का होणार रे? ह्या फॅनच्या हवेनं तर होत नसेल. थांब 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 ग स्वाती, थांब.
काय? आता फोन आला तो उचलू का?
नाही, लगेच नाही, मला नको, तुझ्याकडेच राहू दे. फक्त बघू दे क्लिअर दिसते का नाही. असं का दिसाले मलाच कळलं.
असं का?
दिसाले.
दिसलं नाही.
किती दिसाले मी पण इथं दुसऱ्या फोन मध्ये असं कसं दिसाले हे बघ. थांब जरा थांब.
इथं दिसलेले ना तू.
पप्पाच्या मोबाईल मध्ये बघितलं तिथं मी दिसून काय करा.
इथं दिसलेलेच नाही.
कुठे दिसाले चांगले, कुठे दिसाले?
थांब.
हा रे पोर.
थांब.
आता बघ आई.
हं, हं, हा.
तिकडे काय गेलास?
असं केलं का? हं, हं.
काय झालंय ग?
क्लिअर दिसणार ना.
क्लिअर दिसणार झाले ना. काय झाले? थांब बरं, अजून एकदा पसंत बघते इथे.
काय कुठं पडलं होतं का?
नाही, तो कशाला
मग नाही तर हे असं करू लागले.
पुसली ना. दिसत नाही का नाही ग स्वाती? हसाले असं.
हा, मजाक केला असते.
मजाक नाही, दिसणार झाले बघला आपण हसाले. बंद करून चालू करू का ग मग स्वाती? बंद करून चालू करू का?
नाही.
तिथं क्लिअर दिसाले मी माझ्या माझ्या मोबाईल मध्ये.
पप्पाचं नेट संपलं असेल.
तिला पण दिसणार ना स्वातीला.
मग नेट संपलं असेल ना, नेट संपल्यावर हे असं होत.
कुणाचं, माझं का पप्पाचं? दोघ जण आल्यात पण मी दिसणार झाले. थांब बाई, कट करते आणि दुसरी घेते चालू.